नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वप्नाली. माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज खुरपायचं आहे लसूण, पण लसणात लसणापेक्षा जास्त मुळेच उगवलेत. बघा ना, किती छान मोठे मोठे फ्रेश मुळे आलेत. इथे पार्थ पण छोटे छोटे मुळे उपटू लागतोय. थंडीच्या दिवसातच मुळे खूप छान येतात. इथे बघा, मी किती सारे मुळे उपटले आहेत. शेतातले एकदम फ्रेश फ्रेश ताजे मुळे. इथे बघा, विशू दाखवत होती, मुळा जमिनीत नाही तर जमिनीच्या वर आला होता. एक पाटी भरून मुळे उपटले होते. ह्या दोघांना तर खूप आनंद झालाय, भरपूर सारे मुळे उपटले त्याच्यामुळे.
दादा, काय करायचे आज?
मग मुळाची भाज्या चढायच्या. आणि माझे रूप त्यांनी चढणार. आता झोपतो मी. आई, आई, मी तर झोपतो.
इतके मुळे काढले की ते पण मला उचलनात. परत जास्त ताकद लावली आणि उचलून घेतले. मुळे घरी नेले, नंतर लसूण खुरपून घेतले. संध्याकाळच्या जेवणाला ताज्या ताज्या मुळ्याची फ्रेश छान छान अशी भाजी बनवूया.
पार्थ, आज कशाची भाजी करायची? मुळ्याची भाजी.
मुळ्याच्या भाजीला हरभऱ्याची डाळ भिजत घातली आणि ते स्वच्छ मुळे धुवून घेऊन खिसून घेतले. फोडणीला जिरे लसूण घालून लसूण चांगला परतल्यानंतर त्यात मुळा घालून घेतला. एकदम पांढरा शुभ्र दिसत होता मुळा. एकदम साधी सिंपल अशी भाजी बनवली होती. डाळ घालून घेतली. त्यानंतर हळद, तांबडी चटणी आणि मीठ घातले. असा झाला होता आमचा रात्रीच्या जेवणाचा बेत. Okay, bye.